ओके.
लेखा कामाला लाग, आराम करू नको. दुसरं कोणाचा? हे आकाश, इधर या अजय, या. ए ये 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 ये.
सगळं जमा करतो मोबाईल.
युवा सेना.
सेना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा.
आनंद होतोय की आज अ, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी नाईक साहेब आणि आमचे संपर्क प्रमुख अ, मदनबुवाजी नाईक साहेब यांनी आज माझ्यावर जी जबाबदारी टाकली त्याबद्दल मी त्यांचे खरंच अ, मनापासून आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे अ, आपली युवा सेना अ, चांगल्या पद्धतीने अ, आपल्या भिवंडी ग्रामीण आता या नुकत्याच लागलेल्या निवड निवडणुका असतील मागे पा- झालेल्या, त्यामुळे चांगला युवा सेनेने काम केला. त्या जोरावर आता अ, पुढे येणारे जेवढे कामं असतील, गाव तिथे अ, शिवसेना, बाबा ज्याप्रमाणे म्हटले गाव तिथे शिवसेना आणि अ, गाव तिथे शाखा या पद्धतीचा आम्ही अवलंब करून आणि प्रत्येक ठिकाणी युवा सेनेची पाठी लागलीच पाहिजे या ध्येय धोरणाने आम्ही काम करू आणि मला जी जबाबदारी दिली त्या पद्धतीने आम्ही आता कामाला सुरुवात करणार आहोत.
गाव तिथे शाखा. आज पक्षाचे नेते आमचे डॅशिंग एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे युवकांचे प्रेरणास्थान माझे गुरुवर्य डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा सेनेचे आमचे जिल्हा कार्यकारिणी असेल, तालुका कार्यकारिणी असेल, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज अजय शांताराम मोरे यांची भिवंडी युवा सेना तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आहे. मला माहीत आहे अजय गेल्या दहा वर्षापासून युवा सेनेत काम करत आहे. एकदम प्रामाण्याने प्रामाणिकपणे इमाने इतबाने काम करत आहे. जरी तो आमदाराचा मुलगा असला तर एक तो सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि मला नक्की शाश्वती आहे की त्याला आज जी जबाबदारी दिली आहे तो यथासांगपणे पार पडेल.
आणि आत्ताच बाबांनी माननीय मदनबुवा नाईक साहेब भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आहे, त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्याही आणि त्यांचे वडील असतील, आमचे पक्षाचे सर्व नेते, जिल्हा प्रमुख नेते या सर्वांना विश्वासात घेऊन आणि विशेष म्हणजे आमची युवा सेना आहे तालुक्याची, या सर्वांना विश्वासात घेऊन तो नक्कीच गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक अशा पद्धतीने आपली युवा सेना वाढवेल यात यत कदाची मला शंका नाही आहे. पुन्हा एकदा अजय तुला मी शुभेच्छा देतो. याही पुढे अजून युवकांचे काही प्रश्न असतील किंवा स्थानिक ग्रामस्थांचे प्रश्न आहेत, बाबांनी मगाशी त्यांच्या भाषणाचा मुलाखतीत सांगितलेले आहे, ते सोडवण्याचा तू प्रयत्न कर. जिथे जिथे आमची कुठे मदत लागेल तिथे तू नक्कीच आम्हाला आवाज दे, आम्ही तुझ्या अर्ध्या रात्रीवर पाठीशी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.